महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचं दुर्दैवी दुःखद निधन झालं आणि त्यांची निधनाची बातमी ऐकल्यानंतर खरोखरच म्हणजे विश्वास बसणार नाही अशा पद्धतीचं मला त्या ठिकाणी वाटलं. मला माझ्या मित्राचा फोन आला आणि सांगितलं की अशी अशी घटना झाली. माझा त्याच्या क्षणभर विश्वास बसला नाही, परंतु ती घटना ज्यावेळेस मी सोशल मीडियावर पाहिली ती अतिशय वेदना देणारी आणि दुःख देणारी घटना होती. कारण या राज्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जिवंत ठेवण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलं. आणि एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला स्वर्गीय विमलताई यांच्या निधनानंतर एक एकनिष्ठ कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलं. माझ्या कुटुंबात कुणी राजकारणात नसताना पण एवढा मोठा विश्वास दिला आणि मुंबईला मंत्रालयात आल्यानंतर एखाद्या मंत्र्यापेक्षा जास्त सन्मान माननीय अजितदादा पवार साहेबांनी केला. मतदारसंघाच्या अनेक विकास कामाला घेऊन गेल्यानंतर मला कधी रिकाम्या हाताने परत आज माननीय अजितदादा पवार साहेबांनी पाठवलं नाही. या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी इथला हॉस्पिटल असतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे गोरगरिबांचे प्रश्न असतील, हे माननीय अजितदादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून भरघोस निधी देण्याचं काम केलं. नक्कीच त्यांच्या जाण्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर फार मोठे म्हणजे फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यावर एक रांगडा गडी कार्यकर्त्यावर प्रेम करणारा नेता कसा असावा हे एकमेव देशात आणि राज्यामधलं उदाहरण म्हणजे अजितदादा पवार साहेब आहेत. मी त्यांना भा श्रद्धांजली मानणार मानताना पण माझे शब्द त्या ठिकाणी
अर्धा नियतीचा काळ असेल. अर्धा भावपूर्ण श्रद्धांजली.
मी केज मतदारसंघाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
आज अतिशय दुःखद घटना आपल्याला या ठिकाणी ऐकायला आणि बघायला मिळाली. महाराष्ट्राचा एक नावलौकिक मिळवलेला माणूस आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याच्या अवतीभोवती फिरवणारं हे सगळं राजकारण आणि जरी दादा उपमुख्यमंत्री राहिले असते, एक दोन वेळेस नाही तर पाच वेळेस दादा उपमुख्यमंत्री राहिले, मुख्यमंत्री जरी नसले तरी मुख्यमंत्र्याची पुढची ताकद, पुढची पावर आपल्या दादामध्ये होती. खरं म्हणलं तर शब्द नाहीत या गोष्टी बोलायला आपल्याकडं, परंतु आज म्हणजे सुचत नाही आज काय सांगावं त्यांच्याबद्दल. आणि आम्ही जरी विरोधात असलो, दादाचा जरी पक्ष वेगळा असला तरी पवार फॅमिली म्हणून आणि दादाकडे बघण्याचा माझाच नाही तर महाराष्ट्रातले विरोधक असतील, सत्तेतले असतील, सर्वजण एक हवा हवा असणारा चेहरा असा दादा आपल्यातून आज निघून गेला. याबद्दल आज या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.